गणेश उत्सव निमित्त मला 80 प्लेट पावभाजीचं ऑर्डर आलं. जय शिवराय मित्रांनो. तर आज आहे बिझनेस चॅलेंजचा पहिला दिवस. तर मी आज तयार झालो आणि ओला काढलो आणि निघालो दुकानाकडे. जात असताना बेकरीवरून पिझ्झा बेस घेत घेत होतो, तेवढ्यात माझे इंस्टाग्रामचे फॅन भेटले. व त्यानंतर मी सरळ दुकानाकडे निघालो. जात असताना रस्त्यामध्ये मार्केटमधून पत्तागोबीची बॅग घेतलो. व त्यानंतर स्प्रिंग रोलसाठी लागणारे आलू घेतलो. व त्यानंतर टोमॅटो केचप घेतलो. व त्यानंतर दुकानावर आल्या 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 आमच्या रोहितने 4 पिझ्झाची टॉपिंग करून ओव्हनमध्ये बेक करायला टाकला होता. व त्यानंतर त्याचा भाऊ बंटीने साफसफाई करून घेतला व टेबल खुर्ची लावून घेतला. व त्यानंतर वर समाधानने वरचं सेटअप उघडायला सुरुवात केला. व त्यानंतर समाधानला पोटॅटो रोलचं ऑर्डर आलं. रोल फ्राय करून समाधानने कस्टमरला खायला दिला. व त्यानंतर थोड्या वेळाने मोमोज पण ऑर्डर आलं. मोमोज पण ऑर्डर फ्राय करून दिलं. व त्यानंतर आम्ही एक स्टॉल विकणार होतो, ते स्टॉल चाकूरला जाणार होता. मग गाडी आली, गाडीमध्ये टाकून दिलो. व त्यानंतर हेच भैया होते ज्यांनी 80 प्लेट पावभाजीचा ऑर्डर सांगितले होते. व त्यानंतर झाली संध्याकाळ. संध्याकाळी 1-2 कस्टमर यायला सुरू झाले. मग मला पोटॅटो रोल फ्राय करून कस्टमरला खायला दिलो. व त्यानंतर भूक लागली होती, मग मी पण वडापाव खाल्लो. व त्यानंतर स्टीम मोमोजचं पण कस्टमरला खायला दिलो. व त्यानंतर आमच्या दुकानाची बंद करायची वेळ झाली. मग मी स्टॉलचे दरवाजे लावून दुकान बंद केलो. व्लॉग आवडल्यास शेअर, सबस्क्राईब, लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.